काही काही महिलाला सवयच राहते, घरादारात गेले की आमचे असेच करत्या तसेच करत्या, मी होते म्हणून राहिली, दुसरी असती तर पळून गेली असती. आणि या नवरा बायकोच्या भांडणामध्ये असंच असतं. पहा, एक माझा मित्र होता, त्या दोघा नवरा बायकोची चर्चा चालू होती. चर्चा करता करता भांडणात रूपांतर झालं. मी गेलेलो होतो, मला काय चाललं वहिनी साहेब? म्हणे मजेत. मस्त आहे का? म्हणलं हा मस्त आहे. असंच आमची वार्तालाप झाली. वार्तालाप झाल्यानंतर सहज विचारलं मी, माझा मित्र म्हणला की हिचं खूप दिवसाचं चालू, हिला दागिना करायचा दागिना करायचा, पण करूनच नाही दिला. त्या दोघांची भांडणाला सुरुवात झाली. अशी वार्तालाप करता करता एका ठिकाणी ती बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, अहो भाऊजी म्हणे तुम्हाला सांगू का म्हणे, मागच्या वर्षी कापूस एवढा झाला एवढा कापूस झाला म्हणे, मी म्हणलं की तुम्ही मला राणी हार करून द्या. मी म्हणलं करून देतो, पण आता नाही, कधी? पुढच्या वर्षी. मी मान्य केला म्हणे, ठीक आहे. पुढच्या वर्षी सोयाबीन इतकी भारी झाली इतकी भारी झाली म्हणे, त्यांनी यांनी मी यांना म्हणले म्हणे की राणी हार करून द्या. असं म्हटल्यानंतर हे म्हणाले की यावर्षी जमत नाही, आपल्याला विहीर खंदायची त्याला पैसे लागणार आहे. मी मान्य केलं. मी म्हणले म्हणे की एक काम करा म्हणे, त्यांच्या दोघांचे भांडण सुरू झाले माझ्या देखत. ती म्हणाली एक काम करा, राणी हार जाऊ द्या, मला ना एक ग्रॅमची नथ करून द्या. तो म्हणला जमत नाही. तिला रागच आला, ती दात खाऊनच भेटली. ती म्हणाली नाही नथ देत का, मग मला पैठणी तरी घेऊन द्या म्हणे दहा हजाराची. तो म्हणला नाही जमत. ती म्हणे ब्लाऊज पीस, म्हणे ते बी जमत नाही. ती म्हणे काचेच्या बांगड्या, म्हणे ते बी जमत नाही. तिला असा राग आला असा राग आला, त्यात मी तिथं. ती म्हणाली काय उरलं याच्याकडं, मी होते म्हणून राहिले, दुसरी असते तर पळून गेली असती. आता त्याला माझ्या देखत त्याची बायको बोलू लागली, त्याला राग आला. तो म्हणाला लगेच निघ लगेच निघ, बॅग भरा निघून जाय. महाराज तिने बॅग भरायला सुरुवात केली. बॅग भरली, कपडे भरले, चैन लावली, त्यांना गाडीवर बसवली. मला म्हणे महाराज चला बसा, आपण यांना सोडून येऊ म्हणे. आम्ही लासूरला आलो महाराज, बरं का बाबा, लासूरला आलो, तिकीट काढलं, तिला बसून दिलं. आणि बसून दिल्यानंतर हे तिला पाहत आणि ते तिला पाहत.
पाहता पाहता ह्या बरं का मामा, ह्या जातीला एक गोष्ट लय भारी, ती फुळकून पाणी येतो डोळ्यात. तिच्या डोळ्यात पाणी टप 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 पडायला लागले. ती म्हणायला लागली, बघा मी नसले की तुम्ही उपाशीच राहत्या, चिवडा खालच्या डब्यात आहे, दूध वरच्या डब्यात आहे, शेजारचा बोका येतो रोज दूध पिऊन जातो, तुम्ही लेट झोपा त्या लेट उठा त्या, तो सारा बोका पिऊन जातो. खालच्या डब्यात लाडू आहे, पोटभर खात जा, आता मी नाही आहे काळजी घ्यायला. एकमेकाला पाहायला लागले, पाहायला लागले. पाहता पाहता हा म्हणला कशाला जाती, चल घरी. बघता काय गाडीवर बसली, आली घरी. भांडण मिटलं.